जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच मिळणार आहे. या 15 दिवसात किंवा महिन्याभरात, महिन्याच्या शेवटीपर्यंत याची सर्व डिटेल सविस्तर अपडेट येणार आहे आणि लगेच 15 दिवसात तो हप्ता मिळणार आहे 2000 रुपयेचा. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची एक अपडेट समोर आलेली आहे की बाबा पीएम किसान सन्मान निधी योजनेत आता काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत, काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. त्या अटी पूर्वीपासूनच आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना त्या माहिती नाहीत, त्यामुळे त्यांना पैसे मिळत नाहीत. शिवाय आत्तासुद्धा त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. मग असे कोण शेतकरी आहेत, कोणते शेतकरी आहेत की बाबा या शेतकऱ्यांना आता मिळणार नाही लाभ, मग कोणते शेतकरी, ते आपण आता यामध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पाहणार आहोत, तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या संदर्भात सांगतो. बघा, पहिली गोष्ट की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता कधी येणार हा प्रश्न आता पीएम किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित 12 कोटीहून अधिक लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना याचा प्रश्न पडलेला आहे, याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र आता या शेतकऱ्यांना आणखी एक महत्त्वाची आणि कामाची माहिती, अपडेट माहिती समोर आलेली आहे. ती अशी की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. आता फक्त जमीन मालकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. पीएम किसान योजना आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा आधार बनली आहे. वेळोवेळी या योजनेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी अनेक बदल करण्यात आलेले आहेत. या बदलांचा उद्देश पारदर्शकता वाढवणे आणि योग्य शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना याचा लाभ पोहोचवणे हा आहे. आता पुन्हा एकदा सरकारने या योजनेत मोठा बदल केलेला आहे. यामुळे लाखो शेतकरी लाभांपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. आता फक्त जमीन मालकांनाच याचा लाभ मिळणार आहे. नव्या मार्गदर्शक तत्वानुसार का किंवा नव्या अटीनुसार, नव्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमिनीची नोंदणी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आजी आजोबा किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर जमीन असेल किंवा जमीन इतर कोणाच्या नावावर असेल तर अशा शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पीएम किसानच्या 19व्या हप्त्यापूर्वी हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये दिला होता. वाशिममध्ये त्याचा कार्यक्रम झाला होता. पीएम किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 असे 4-4 हजार रुपये शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना त्यांना मिळाले होते. 18वा हप्ता, आता 19वा हप्ता येणार आहे. 19व्या हप्त्यापूर्वीच हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. यामुळे आता अनेक लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ मिळण्यास अडचण येण्याची शक्यता आहे ह्या नवीन नियमानुसार. तर नवीन नियम काय काय आहे, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आजी आजोबा किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर जमीन असेल किंवा जमीन इतर कुणाच्या नावावर असेल तर अशा शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आता नव्या नियमानुसार नक्की बदल काय केले झालेत बघा. पीएम किसान योजनेचा लाभ केवळ जमीन मालक असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार, म्हणजे ज्याच्या नावावर जमीन आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे आजी आजोबा वडिलांच्या नावावर जमीन आणि त्याचं अकाउंट खातं किंवा माहिती सगळी त्या नातूची किंवा लेकाची असं चालणार नाही, असा हा नियम आहे. शिवाय जमीन वेगळ्या मालकाची आहे आणि कसून तुम्ही खाताय, दुसरं कोणी खाताय, त्यांना करारानं भाड्याने दिलेलं आहे खायला, तर त्यांना याचे लाभ मिळणार नाही, याचा पैसा मिळणार नाही. ज्याच्या नावावर जमीन, ज्याच्या नावावर सातबारा, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेचे पैसे मिळणार आहेत. दुसरं, 1 जानेवारी 2025 पासून ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन नाही अशा शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तिसरं, जमीन मालकीच्या कागदपत्रांची पडताळणी करणे आवश्यक असेल. आता किती शेतकरी यापासून बाधित होणार आहेत, किती शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे, किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही ते आता बघूया. की बघा, ग्रामीण भागात अनेकदा जमिनी संयुक्त कुटुंबांच्या नावावर असतात. अशा परिस्थितीत या नवीन नियमामुळे सुमारे 50% शेतकरी पीएम किसान योजनेतून बाहेर पडू शकतात. या शेतकऱ्यांना आता त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर कराव्या लागणार आहेत. योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी हा बदल केल्याचे सरकारचे म्हणणे आहे. यामुळे केवळ योग्य व्यक्तीलाच आर्थिक लाभ मिळेल याची काळजी घेण्यात आलेली आहे. आता बाधित शेतकऱ्यांनी म्हणजे याच्यातून ह्या नियमाचा फटका बसणाऱ्या शेतकऱ्यांनी लाभ मिळवण्यासाठी काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट, तुमच्या जमिनीच्या मालकीशी संबंधित सर्व कागदपत्रे तयार ठेवा. जमीन दुसऱ्या सदस्याच्या नावावर असल्यास ती तुमच्या नावावर हस्तांतरित करून घ्या. सरकारने जमीन हस्तांतर प्रक्रियेसाठी विशेष हेल्पडेस्क स्थापन केलेले आहे. तेथे संपर्क साधून जमीन तुमच्या नावावर तुम्ही हस्तांतरित करून घेऊ शकता किंवा तुमच्या नावावरती करून घेऊ शकता. पुढं नवीन नियमानुसार किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता ह्या नियमानुसार हा नियम जर लागू झाल्यामुळे किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, तर नवीन नियम सुलभ करण्यासाठी काही जिल्ह्यांमध्ये पथदर्शी प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना जमीन मालकीचे प्रमाणपत्र सहज उपलब्ध करून देणे हा याचा उद्देश आहे. हा बदल म्हणजे योजनेचा गैरवापर रोखण्याचा प्रयत्न असला तरी लाखो शेतकऱ्यांसाठी ते आव्हानही आहे. शिवाय नियमांची अंमलबजावणी करणे देखील सोपे नसेल. यात पारदर्शकतेची सरकारला काळजी घ्यावी लागेल. ही प्रक्रिया शेतकऱ्यांना समजावून सांगण्यासाठी आणि मदत देण्यासाठी सरकारला विशेष प्रयत्न करावे लागतील. पीएम किसान योजनेने आतापर्यंत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारलेले आहे. मात्र नवीन नियमानुसार किती शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील हे पाहणे आता बाकी आहे. त्यामुळे अशा प्रकारे हा नियम, ही मोठी अट आता पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी घालण्यात आलेली आहे. तुम्ही जर या नियमांच्या अटीमध्ये बसत असाल, म्हणजे यातून बाद होणार असाल तर कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला फटका बसतोय का नाही. किंवा तुम्ही जर यासाठी लाभात असाल, याचा फटका तुम्हाला बसणार नाही, तरीही कमेंट करून सांगा की बाबा आम्ही यासाठी पात्र ठरणार आहोत, आम्हाला याचा लाभ फटका बसणार नाही. तर अशा प्रकारे आज आपण माहिती बघितलेली आहे किंवा नवीन नियम काय आलेला आहे, नवीन अट काय आलेली आहे पीएम किसान योजनेच्या संदर्भातली. 19वा हप्ता लवकरच जाहीर केला जाणार आहे. प्रत्येक 4 महिन्यांनी हा हप्ता दिला जातो. ऑक्टोबरला 18वा हप्ता मिळाला होता. ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला 19वा हप्ता मिळू शकतो. त्यामुळे त्याची माहिती आली, अधिकृतरित्या सविस्तररित्या माहिती आली, अनाऊन्समेंट झाली की लगेच आपण त्यावरचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला जाणून घेण्यासाठी त्याची माहिती मिळावी म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून व्हिडिओ बनवल्या बनवल्या लगेच तुम्हाला सर्व त्याची माहिती मिळेल. त्यामुळे बेल आयकॉनची घंटी दाबा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता आपला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा आणि कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.